Valmik Karad Valmik Karad या माणसाने महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला आहे. याच्यामुळेच बहीण भाऊ मुंडे देखील अडचणीत सापडले आहेत. याची वार्ता ही अजून मिटली देखील नाही, तर लगेच वाल्मिक कराडच्या मुलाने Sushil कराड एका मुलीचे अपहरण करून तिचा विनयभंग केला आणि तिला जीव मारण्याची धमकी दिली, अशी बातमी समोर आली होती. आणि तीच बातमी आपल्या लोकसंग्रह चॅनलने दाखवली होती. पण आम्ही पुराव्यानिशी ही न्यूज दाखवली तर काही मंडळी म्हणली हे फेक आहे. मग आता या चर्चेला उधाण आलंय. एकीकडे बाप तर दुसरीकडे बेटा. बहुतेक Sushil कराडला आपल्या बापाने काय केलंय ह्याचा ठाव ठिकाणा नव्हता का? तर आता वाल्मिक कराडचा मुलगा Sushil कराड हा देखील चर्चेत आला आहे. एका मॅनेजरच्या मुलीचे अपहरण करून तिच्या घरात जाऊन तीन साथीदारांनी त्या मुलीचा विनयभंग केला आणि तू जर काय जास्त बोलशील तर तुला देखील मारून टाकू, असं या Sushil Kumar Karad याने म्हटलं होतं. पण अद्याप आम्ही त्याचे फोटो देखील टाकले होते, त्याच्यावर काही कलमानुसार गुन्हा नोंद झाला आहे. एकीकडे वाल्मिक कराड हा चर्चेत असताना दुसरीकडे Sushil कराड हा देखील चर्चेत आला आहे. त्याच्यावरती गुन्हा नोंद झाला आहे आणि ज्या कोर्टामध्ये याची केस गेली आहे त्याचेच वकील हे वाल्मिक कराड याचे जातभाई रिश्तेदार आहे. याच्यामुळे ही केस जास्त कोर्टाकडे मिटवण्याचा प्रकार चालू होता. पण आता ही बातमी वेगाने पसरली आहे. गुंड कोणीही असो त्याचं समर्थन केलं नाही पाहिजे, पण काही तक्रार जनतेसमोर आणल्या पाहिजे. एकीकडे धनंजय मुंडे हे देखील अडचणीत सापडले आहेत. त्याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड हाच व्यक्ती. या वाल्मिक कराडनं महाराष्ट्रभर थैमान घातलं आहे. आता चर्चेला उधाण आलं आहे. वाल्मिक कराड कधी सापडणार? तर बीडचे एस पी यांची देखील नियुक्ती वाल्मिक कराडमुळे झाली का, अशी देखील चर्चा सुरू होत आहे. या हत्याकांड प्रकरणी आता महाराष्ट्रभर चर्चा होऊ लागली आहे. असं म्हणतात ना, बाप तैसा बेटा. Sushil कराड हा देखील एक गुन्हेगार आहे. तुमचं Sushil कराडबाबत वक्तव्य काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.